मी डॉक्टर विजय गायकवाड, LUMIRISEच्या या थेरपी मसूरच्या थेरपी सेंटरमध्ये मी सर्व आईबाबांचं खूप खूप स्वागत करतो. एक आज आनंदाचा दिवस आहे आणि एक गुड न्यूज मला मिळालेली आहे आणि गुड न्यूज ही आनंदाची बातमी मी तुमच्याशी शेअर करू इच्छितो. आज एक बाबा आहे, गेल्या कित्येक आठ दहा दिवसापासून थेरपीला येत आहेत. थेरपी घेत असताना त्यांच्या शरीरामध्ये एक अमोल बदल घडलेला आहे आणि जो हा अमोल बदल आहे तो कसा आहे, कसा त्याच्या बॉडीमध्ये घडलेला आहे, तर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी आपण बोलवणार आहोत, प्लीज welcome बसरे बाबा, प्लीज welcome या. बाबा, तुमचं नाव मला माहित आहे, पण बसलेल्या आई बाबांना तुमचं नाव माहित नसेल तर प्लीज तुमचं पूर्ण नाव सांगा बरं.
बसरे.
पूर्ण नाव सांगा, पूर्ण नाव सांगा. काय बोला काही.
काळू देवराम बसरे.
अच्छा बाबा, तुम्ही राहिला कुठं?
अं, नाशिकलाच आहे, चाणक्यपुरी.
नाशिकला आहे, चाणक्यपुरीमध्ये. बाबा, इथे यायच्या अगोदर तुम्हाला कोणकोणते त्रास होते बरं?
मला सायटिका त्रास होत होता. पायाची जे एका बाजूचा पाय उचलला जात नव्हता.
सायटिकाचा त्रास होता, एका बाजूला पाय उचलला जात नव्हता.
हां.
अजून काय त्रास होता?
आणि अं, याचा काय म्हणतात, पायाचा त्रास होत होता.
मूळव्याध, पाईल्सचा त्रास होता.
मुळव्याधचा.
काय होत होतं पाईल्सच्या मध्ये तुम्हाला?
हा, रोज सकाळी अं, रक्त पडायचं. जवळजवळ दोन तीन वर्षापासून हा त्रास खूप मोठ्या प्रमाणात होत होता.
रोज रक्त पडायचं आणि दोन तीन वर्षापासून तुम्हाला हा त्रास होता मोठ्या प्रमाणामध्ये.
हो.
जागा चुळचुळ करत होती का?
हा, फक्त सकाळी रक्त रक्त पडायचं. आणि मग जेव्हा डॉक्टरांना येऊन भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की अशा अशा प्रकारचं आहे, तर मला तर ऑपरेशन करायला सांगितलं होतं.
अच्छा,
ऑपरेशनच करावं लागेल, शेवटच्या स्टेपला आहे. पण मग काही औषधं वगैरे घेऊन तरी तो फरक पडत नव्हता. थोडं जरी खाण्यापिण्यात थोडंसं तिखट आलं की लगेच त्रास खूप मोठ्या प्रमाणात व्हायचा. इथे आल्यानंतर आज मला जवळजवळ पंधरा सोळा दिवस झाले आणि पंधरा सोळा म्हणजे दुसऱ्या दिवसापासूनच मला तो त्रासच बंद होऊन गेला. म्हणजे सकाळी रक्त जे पडत होतं आणि आता पंधरा दिवसापासून अजिबात तो जवळजवळ तो त्रास मिटलेला आहे असं मला आता वाटायला लागलेलं आहे. तर मी डॉक्टरांचे खूप आभार मानेल की चांगल्या मला माझे जे मित्र होते गावंडे सर, त्यांनी एक दिवशी सहज ते चाललेले होते, जाता येता चला म्हणे माझ्याबरोबर, आणि इथे येऊन बसलं तर डॉक्टरांशी भेटल्यानंतर एक प्रकारचा माझा तो एक मनामध्ये जी शंका होती, नेहमी जो त्रास होत होता तो एकदम बरा झाल्याचं असं मला समाधान आणि जाणवलं.
कोणतं मशीन लावलं बाबा त्यासाठी तुम्ही? कोणत्या मशीनने हा तुम्हाला पाईल्सला फरक पडला?
मला तर ततम थेरपी जी आहे ती मी रोज आल्यानंतर ततम थेरपी घेतो आणि त्याच्यापासूनच झालं बरा झाला असं मला वाटतं.
बाबा, या तुम्हाला थेरपीमध्ये आणलं कोणी?
गावंडे सर म्हणून आहेत.
तर पहिल्यांदा गवांडे सरांच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे का नाही?
आणि गवंडे सरांना आपण thank you म्हटलं पाहिजे. जर त्यांनी तुम्हाला सांगितलं नसतं, तुम्ही आला नसतात आणि आला नसतं तर फरक जाणवला नसतात. तर खरं आरोग्य देण्याचं काम, खरं पुण्याचं काम कुणी केलं?
गावंडे सर.
गवंडे सरांनी. गवंडे सरांसाठी टाळ्या वाजवा जोरात एक वेळा. बाबा, या थेरपी बद्दल तुमचं मत काय?
थेरपी खूपच उपयुक्त आहे आणि ही रोज जर घेतली तर बरेचसे जे अंतर्गत जे आजार आहेत ते आपले बरं होतील असा मला एक प्रकारची कल्पना आहे.
बाबा, भविष्याची तडजोड काय करताय तुम्ही आता?
तर कुटुंबासाठी हे मशीन घ्यावं, आपल्या घरी असावं आणि असा माझा पुढे विचार आहे.
ऑलरेडी त्यांनी कंपनीला रिक्वेस्ट टाकून ठेवलेली, पैसे जमा करून टाकले आणि कंपनीला त्या जुन्या ऑफरमध्ये मागण्याची त्यांची प्रवृत्ती आहे. आणि हे बी आपल्या मुलाचं, त्याच्या मुलांचं डायबिटीस आहे, मुलाचं त्यांच्या मिसेसला डायबिटीस आहे, त्यांनाही त्रास आहे आणि म्हणून त्यांनी आपल्या परिवारासाठी तो विचार केलेला असावा.
बाईल बाईला डायबिटीस आहे.
तर तुम्ही तुम्हाला कसं वाटतंय आता? बरं वाटतंय ना?
हो, बरं वाटतं आता, समाधान आहे.
समाधानी आहात का? बसलेल्या आईबाबांना काय सांगू इच्छितात?
तर आपण जे इथे येतोय, कोणीतरी सांगितलं आपल्याला, सुचवलेलं असेल, काहीतरी एक आजार घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत, तर इथे आल्यानंतर आपण आपल्या आजारातून पूर्णपणे बरं होऊन जाऊ अशी एक प्रकारची खात्री आपल्याला इथून येऊन मिळून जाते.
बसलेल्या बाबांसाठी जोरात ते टाळ्या वाजवा. Thank you.